नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या घरातील पात्र झालं आहे. अशातच आता मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट येताना पाहायला मिळतंय. मालिकेत सध्या सिद्धू भावनाचं नातं फुलताना पाहायला मिळतंय, तर लक्ष्मी निवासमध्ये दोन्ही भावामध्ये वाद सुरू आहे. मालिका दिवसेंदिवस ट्विस्ट घेत असलेलं पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे जयंतचा वेडेपणा अजून वाढलेला मालिकेत दाखवण्यात आलं आहे. लक्ष्मी निवास मालिकेत सध्या जान्हवी प्रेग्नेंट असलेलं दाखवण्यात आलंय, त्यामुळे जयंत जान्हवी बाबत जास्त पॉझिटिव्ह झालेलं मालिकेत दाखवण्यात आलंय. परंतु जान्हवीला त्याने नॉर्मल वागण्याचं वचन दिलं असतं, परंतु जान्हवीची आई आणि आजीसोबत वाढत असलेली जवळीक जयंतला सहन होत नाही. त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार येत राहतात. दरम्यान झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये आजी सोफ्यावर झोपलेल्या असतात. ते पाहून जयंत उशी घेऊन त्यांच्या जवळ येतो. त्यांच्या चेहऱ्यावर उशी ठेवून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं होत असताना जान्हवी बघते. जयंतवर चिडून ती आजीला दूर करण्याचा प्रयत्न करते. हे प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय. आता मालिकेत जान्हवी हे सगळं पाहून जयंत सोबत राहते की दूर जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मालिकेचा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. मालिकेचा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी लक्ष्मी निवास तसंच जयंतला ट्रोल केलंय. याला मालिकेतून काढून टाका अशा अनेकांनी कमेंट्स केल्यात, तर अनेकांनी असला फालतूपणा दाखवण्यापेक्षा मालिका बंद करा, एवढं घाणेरडं दाखवण्यापेक्षा मालिका आताच्या आता बंद करा अशी देखील कमेंट केली आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेसंदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.